चिपका सकते हैं ना हम लोग?
इसी में चिपका
तर ब्लाऊजला तुम्ही डायरेक्ट लावू शकता. आहेत हे हे बघा. सर, इसका कॉस्ट क्या है?
वो सिक्सटी रुपीज़ पर पीस पड़ता है।
पर पीस मतलब दोनों की?
नहीं, वन पीस।
वन पीस ते एक सिक्स्टीला सांगतायत, म्हणजे दोन पीस घेतले तर तुम्हाला एकशे वीसला पडून जातील आपल्याला. हा मासा आहे, हा एकशे वीसला आहे. मी एक फिश एका रिटेल शॉपमधून घेतला होता, छोटा होता याच्यापेक्षा, याच्या हाफ असेल, तो मला दीडशेला पडला होता. हा एवढा मोठा फिश कितीला सर?
एक सौ बीस।
एकशे वीसला सर सांगतायत. हा मोठा फिश आहे, बघू शकता तुम्ही. ब्लाऊजला असं तुम्ही मागे किंवा करू शकता. तर हे बघा, आई असं नाव आहे, हे असं वर्क केलेलं आहे आरी वर्क मध्ये. आणि हे बघा, अजून एक नवरी असं आहे जे तुम्ही ब्लाऊजला असं चिपकवू शकता, नाव ब्लाऊजला मागे चिपकवू शकता. अच्छा, हे नवरा पण आहे, नवरा आणि नवरी हे असं कॉम्बो आहे यांच्याकडे. सर, हे कितीला आहे?
ये सेवेंटी रुपीज़ पर पीस पड़ता है।
अच्छा, हे सेव्हन्टी रुपीज पर पीस आहे. डोली पण आहे यांच्याकडे, हे बघा. सर, हिची काय कॉस्ट आहे? शंभर रुपयाला दोन पीस असे दादा सांगतात. हे पण हँड्सलाच लावू शकतो ना, बॅकला, हँड्सला, तुम्ही कुठेही लावू शकता, तुम्हाला जिथे वाटतं तिथे तुम्ही लावू शकता ब्लाऊजला. हे बघा, किती सुंदर काम केलेलं आहे. हम्म? नऊ मीटर, चारशेला नऊ मीटर, थोडे हेवी आहे. हे बघा,
कलर
कलर वेगवेगळे. वन एटी का कितना मीटर आहे?
मीटर नऊ है।
नऊ मीटर मध्ये. श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर तुमच्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज आली आहे भुलेश्वरला आणि भुलेश्वरला मी आज एक शॉप एक्सप्लोर करणार आहे, ते म्हणजे तर आरी वर्कचं सामान कुठे मिळतं या शॉपमध्ये आपण आज जाणार आहोत आणि तिथे काय काय मिळतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या शॉपमध्ये लटकन, आरीवर्कचं रॉ मटेरियल, लेस, पॅचेस असे खूप साऱ्या वस्तू त्यांच्याकडे मिळतात. तर तिथे त्या शॉपमध्ये कसं जायचं हे मी तुम्हाला आधी सांगणार आहे, नंतरच मी नंतरच मी व्हिडिओ चालू करणार आहे. करूया आपल्या व्हिडिओ.
वैराई फॅन्सी लेस या शॉपमध्ये कसं यायचं हे मी तुम्हाला आधी सांगणार आहे. मस्जिद बंदरवरून तुम्ही वॉक करत येऊ शकता. दहा मिनिटाच्या डिस्टन्सवर हे शॉप आहे, खत्री मस्जिदच्या समोर. तर खत्री मस्जिदच्या जवळ एक सुंदर असं एक छोटंसं शॉप आहे, वैराई फॅन्सी लेस. तर इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे आरीवर्कचे मटेरियल, सुंदर पॅचेस, ब्लाऊज मटेरियल आणि डिझायनिंगसाठी लागणारे सगळे सामान मिळेल. ज्यांना सुईकाम, डिझायनिंग किंवा ब्लाऊज बनवण्याचं काम आवडत असेल त्यांच्यासाठी ही जागा एकदम परफेक्ट आहे. चला तर पाहूया यांच्या दुकानामध्ये काय काय सुंदर लेस आणि आरीवर्कचे मटेरियल मिळते.
तर नमस्कार सर, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
जी बोलिए. जी,
तर आपल्या शॉपमध्ये काय काय आहे तुम्ही सांगू शकाल का?
अपने पास टेलरिंग मटेरियल का सब सामान मिलेगा, ब्लाउज वर्क का सब मटेरियल मिलेगा, आरी वर्क का मिलता है, लेस वगैरह सब मिलता है.
ओके, और क्या ये होलसेल शॉप है की रिटेल शॉप है?
होलसेल और रिटेल दोनों है.
दोनों है क्या?
जी
होलसेल आणि रिटेल शॉप आहे, दोन्ही आहे तिथे. तुम्हाला होलसेलमध्ये पण मिळून जाईल आणि रिटेलमध्ये पण मिळून जाईल.
हाँ,
तर सर आपल्याकडे काय काय आहे तुम्ही दाखवा ना.
और देखो इस तरह का सब अभी ट्रेडिंग में मोर वगैरह आएगा इसमें.
अच्छा, तर हे पॅच आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, ब्लाऊजला आपण लावतो ना ते रेडीमेड पॅच आहेत सरांकडे. प्रत्येक या डिझाईन आहेत. हे बघा, पिकॉकची अशी थ्री डी डिझाईन आहे जे तुम्ही डायरेक्ट ब्लाऊजला चिपका सकते हैं ना हम लोग, तर ब्लाऊजला तुम्ही डायरेक्ट लावू शकता.
इसी मिल सकते हैं.
आहेत हे, हे बघा. सर इसका कॉस्ट क्या है
वो सिक्सटी रुपीज़ पर पीस पड़ता है.
पर पीस? मतलब दोनों की वन पीस ते एक सिक्स्टीला सांगतायत, म्हणजे दोन पीस घेतले तर तुम्हाला एकशे वीसला पडून जातील.
नहीं, वन पीस.
जर तुम्ही दुसऱ्या रिटेल शॉपमध्ये जर घ्यायला गेलात ना तर तुम्हाला एक पीस दीडशेला समथिंग काहीतरी पडेल ना सर? तर सर इथे होलसेलच भावाने देत आहेत आपल्याला. हा मासा आहे, हा एकशे वीसला आहे. मी एक फिश एका रिटेल शॉपमधून घेतला होता, छोटा होता याच्यापेक्षा, याच्या हाफ असेल, तो मला दीडशेला पडला होता. हा एवढा मोठा फिश कितीला सर?
एक सौ बीस.
एकशे वीसला सर सांगतायत. हा मोठा फिश आहे, बघू शकता तुम्ही. ब्लाऊजला असं तुम्ही मागे किंवा हँड्सला लावू शकता. फक्त त्याला फक्त त्याला चिपकवायचं आहे सर. कुठल्या ग्लूने चिपकवू शकतो आपण त्याला?
ये बी सेवन करके ग्लू आता है,
अच्छा, तर त्याने तुम्ही चिपकवू शकता. हे बघा, आई असं नाव आहे, हे असं वर्क केलेलं आहे आरी वर्क मध्ये. आणि हे बघा अजून एक नवरी असं आहे जे तुम्ही ब्लाऊजला असं चिपकवू शकता. काहीकडनं जास्त वर्क केलेलं आवडत नाही, तर हे त्यांच्यासाठी एक सुंदर असं ऑप्शन आहे.
ये शादी में वगैरह लगता है.
असं नवरी असं तुम्ही ला नाव ब्लाऊजला मागे चिपकवू शकता.
नवरा है.
अच्छा, हे नवरा पण आहे, नवरा आणि नवरी हे असं कॉम्बो आहे ह्यांच्याकडे. सर हे कितीला आहे?
ये सेवेंटी रुपीज़ पर पीस पड़ता है.
अच्छा, हे सेव्हन्टी रुपीज पर पीस आहे. डोली पण आहे यांच्याकडे, हे बघा. सर हिची काय कॉस्ट आहे?
ये वन सिक्सटी.
वन सिक्स्टीला आहे ही डोली. तुम्ही ही पण ब्लाऊजच्या मागे चिपकवू शकता. सुंदर अशी आहे ही पण डोली. काम खूप सुंदर केले हे बघा. आणि या नथी आहेत, खूप सुंदर अशा नथी आहेत, दोन नथ. काय कॉस्ट आहे याची?
वो सौ रुपये की जोड़ी पड़ता है, पचास रुपये पीस.
अच्छा, पन्नास रुपयाला एक आहे आणि शंभर रुपयाला जोडी येणार आहे. दोन्ही हँडला तुम्ही लावू शकता, तुम्हाला जिथे वाटतं तिथे तुम्ही लावू शकता, पण हे हँड्सला जास्त सुंदर दिसतं. शंभर रुपयाला जोडी येणार आहे. अशा डिझाईन आहेत खूप सुंदर सुंदर. ही पण शंभरलाच आहे का दादा? ही पण शंभरलाच आहे. त्याकडे दादा याची काय कॉस्ट आहे?
वो पच्चीस रुपये पर पीस पड़ता है, twenty five.
Twenty five twenty फायला हा पर पीस पडतो. हे बघा, हे मागे असं फक्त चिपकवायचं. दादा, याचा ग्ल्यू आहे का तुमच्याकडे?
ग्लू पण मिल जाएगा.
अच्छा, तर ग्ल्यू पण आहे. मी तुम्हाला ग्ल्यू पण दाखवते, कुठल्या ग्ल्यूने तुम्ही चिपकवू शकता. बघा, खेकडा असा सुंदर गोल्डन वर्क केलेला आहे आणि त्यामध्ये छोटस दोन्ही साईडला ब्लॅक मोती असे टाकलेला. हे बघा दादा, ह्याची काय कॉस्ट आहे?
वो पचास रुपये पीस.
पन्नास रुपयाला एक पीस सांगतायत दादा. सुंदर असं दादांनी पॅच काढलाय. पिकॉकचं आहे की काय आहे? पिकॉक आहे का? हाफ?
ये ब्लाउज को लगता है इधर.
अच्छा, हाफ पिकॉक आहे आणि ब्लाऊजला लावायचा, हँड्सना लावत आहेत, हँड्सना लावायचं असं दादा सांगतायत. खूप सुंदर आहे हे बघा, बघू शकता तुम्ही. दादा, कॉस्ट काय याची?
कौन सा? वो अस्सी रुपये पीस है, एटी रुपीज़.
ऐंशी रुपयाला पीस आहे दादा असं सांगतायत. हे नथीमध्ये आहेत बघा ब्रॉच, ब्रॉचच बोलतायत ना, नथ ब्रॉच बोलतात याला. दादा, कॉस्ट काय आहे आणि कॉम्बो आहे कितीला आहे?
ये सौ रुपये जोड़ी.
शंभरला जोडी आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, शंभरला जोडी आहे. पण मोर आहेत खूप सुंदर असे. दोन आहेत का दादा?
वो दो दो पीस आएगा या सौ रुपये का.
शंभर रुपयाला दोन पीस असे दादा सांगतायत. हे पण हँड्सलाच लावू शकतो ना, बॅकला, हँड्सला, तुम्ही कुठेही लावू शकता. तुम्हाला जिथे वाटते तिथे तुम्ही लावू शकता ब्लाऊजला. हे बघा, हे बघा किती सुंदर काम केलेलं आहे.
हम्म
दादा, काय कॉस्ट आहे याची?
कौन सा एलिफेंट? वो सौ रुपये का जोड़ी.
हा, शंभरला जोडी आहे. दादा, होलसेल रेट सांगताय की आम्हाला रिटेल रेट सांगताय?
होलसेल रेट है.
होलसेल रेट आहे का दादा? होलसेल रेटने सांगताय. दादा, जर शॉपिंग करायची असेल तर म्हणजे काय कशी केली पाहिजे, कितीपासून घेतलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
दुकान पे आके आप एक पीस भी ले, ले सकते हो. बाकी ऑनलाइन ऑर्डर करोगे तो मिनिमम पंद्रह सौ का ऑर्डर रहेगा.
अच्छा अच्छा. तर तुमच्या शॉपमध्ये कसं यायचं जरा हे तुम्ही सांगा ना.
ये सेंट्रल लाइन से आओगे तो मस्जिद मंदिर से आने का, मस्जिद मंदिर से Pydhoni बोलने का, Khatri Masjid के एग्जैक्ट सामने पड़ता है.
ओके. अच्छा, ओके. खत्री मस्जिदच्या समोरच शॉप आहे ना दादा?
अपना दुकान लोकेशन पर भी है, वेरी फैंसी गूगल पे डालोगे तो ऑटोमेटिक आ जाएगा.
अच्छा, ओके. तर दादा दाखवा अजून आम्हाला काय काय दाखवतंय.
ये मोर में नया डिजाइन है.
अच्छा, हे बघा, पिकॉकचीच आहे डिझाईन.
ये एक वीरा का पीस है,
तर हे बघा, पिकॉकचीच आहे सुंदर अशी डिझाईन. हे एकशे वीस रुपयाला दोन पॅच आहेत. हे बघा, एकशे वीस रुपये जोडी आहे. बघा, एक वीराईचं आपले नाव. काय कॉस्ट आहे दादा याची?
वो वन ट्वेंटी का पीस है.
वन ट्वेंटीचा, वन ट्वेंटी, एकशे वीसला हे मिळणार आहे एक पीस, सिंगल पीस.
सिंगल पीस.
हे बघा, हे कसे आहेत? चार पीस आहेत ना?
हाँ, सत्तर रुपये का छः छः पीस.
सहा, छे पीस आहे. अच्छा, सहा पीस आहेत. सत्तर रुपये का? सत्तर रुपयाचा सात पीस आहेत. अच्छा, हे बघा, हे पण आहेत. हे छोटे पीस आहेत, सहा पीस आहेत. हे कितीला आहेत?
फोर्टी टू बयालीस रुपये.
फोर्टी टू ला आहेत. हे बघा, किती पीस आहेत दादा? तीन आहेत ना?
छः पीस.
सहा. अच्छा, सहा पीस आहेत. हे पण छत्तीस ला आहेत. अच्छा, हे चाळीस रुपयाला एक पॅकेट आहे. या पॅकेटमध्ये कलर दाखवते तुम्हाला.
कलर बच्चे
रेड कलर आहे,
गोल्डन कलर आहे, पिंक कलर आहे, पॅरोट कलर आहे, पिंक कलर आहे, पर्पल कलर आहे, येलो कलर आहे, ग्रीन कलर आहे, ऑरेंज कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, सॉरी स्काय ब्ल्यू कलर आहे, बेबी पिंक कलर आहे आणि हा ब्ल्यू कलर.
बारह कलर आता है सर।
असे हे बारा कलर मध्ये येऊन जातील. कसा पीस आहे हा एक?
ये पूरा लेते हो तीन सौ रुपये का पड़ता है और सिंगल लेते हो तो तीस रुपये का,
तीनशे रुपये. अच्छा, हे पूर्ण तीनशे रुपयाचा आणि सिंगल घ्यायचं असेल तर तीस रुपयाला.
तीस रुपये का, पाँच रुपये का फर्क।
ओके, हे बघा,
फोर्टी फाइव,
हे पण एक पीस घ्यायचं असेल तर फोर्टी फायला पडेल का? यात पण कलर आहेत, बारा कलर आहेत. आणि पूर्ण पॅकेट घ्यायचं असेल तर किती?
फोर एटी का, फोर एटी
फोर एटीला पूर्ण पॅकेट पडून जाईल आपल्याला. हा पण हे कॉमनच आहे, गोल्डन कलर आहे, यात कलर नाही आहेत. हा फोर्टीचा एक पीस आहे का?
सिक्सटी का एक पैकेट है और पूरा लोगे तो फाइव
अच्छा, सिक्स्टीला एक पॅकेट आहे आणि कितीला म्हणाला?
पूरा लोगे तो छः सौ का, पचास रुपये का हिसाब से,
छे सौ पचास.
खाली छः सौ का।
अच्छा, सहाशेला हे पूर्ण पॅकेट येणार आहे आणि सिक्स्टीला एक पॅकेट ना?
हम्म
ओके, गो डिझाईन आहे. हे एक डझन आहेत का दादा?
हम्म
हे एक डझन आहेत. हे कितीला पॅकेट आहे?
साठ रुपये का डजन।
अच्छा, साठ रुपये डझन. मँगो डिझाईन असं दादा सांगतायत. साठ रुपयालाच आहे. हे पण एक डझनच आहे.
हम्म
अच्छा, प्रत्येक ह्याच्यात एक एक डझन आहेत आणि साठ रुपयाला पीस आहे. मी तुम्हाला प्राइस पण सांगते किती आणि काय काय आहे ती.
ये सली लेस है, अभी बहुत ट्रेंड चल रहा है।
अच्छा, हे काय कॉस्ट आहे त्याची?
ये टू फिफ्टी का नौ मीटर है जी,
अच्छा, नऊ मीटर टू फिफ्टी काय. ओके, हे बघा नऊ मीटर आहे. कितीला भैया?
दो सौ पचास जी।
दो सौ पचास. दो सौ पचास, नऊ मीटर आहे.
ये सिल्वर सिल्वर का है, सेम रेट है, कलर सिल्वर है।
कितीला आहे? अच्छा, कलर सिल्वर आहे, सेम रेट आहे, बघू शकता तुम्ही.
ये तीन सौ रुपये का था, नौ मीटर, तीन सौ का नौ मीटर।
किती मीटर आहे? अच्छा,
ये क्रिस्टल है,
तर आपण ना शॉपमध्ये गेल्यानंतर एक मीटर लेस घेतो, त्या एक मीटर लेसची प्राइस असते फिफ्टी रुपीज. तर तुम्ही या शॉपमध्ये या आणि पूर्ण बंडल टू बंडल घ्या, कारण तुमचा यात फायदा आहे. जर तुम्ही बंडल घेतला तर तुम्ही दुसऱ्या ड्रेसेसला किंवा साडीला पण तुम्ही ही लेस लावू शकता. तर या शॉपमध्ये या आणि खरेदी करा वस्तू. ये कौन सी लेस आहे?
ये लटकन लेस है सर,
अच्छा, लटकन लेसच आहे ही पण. हे बघा, बघू शकता तुम्ही. पॅटर्न आहे, क्रीम कलरचं पॅटर्न. भैया काय कॉस्ट आहे याची?
ये तीन सौ रुपये नौ मीटर,
नऊ मीटर आहे, तीनशेला आहे. हे बघा, ही एक त्यातलाच पॅटर्न आहे, फक्त कलर वेगळा आहे. छान असे मोती लावलेले आहेत. तर काय कॉस्ट आहे याची?
ये थ्री हंड्रेड का है,
तीनशेला येणार. किती मीटर आहे?
नौ मीटर
नऊ मीटर आहे ही पण.
कलर है,
अच्छा, हे बघा, ही वन एटीची आहे. किती मीटर आहे?
नौ मीटर।
नऊ मीटर आहे. टू फोर्टीची आहे, नऊ मीटर आहे.
हम्म
हे बघा, चारशेला आहे. कशी आहे मीटर भैया?
वो चार सौ का नौ मीटर।
चारशेला नऊ मीटर. चारशेला नऊ मीटर, थोडी हेवी आहे. हे बघा,
कलर अलग अलग आएगा।
कलर वेगवेगळे. वन एटी का कितना मीटर आहे?
नौ मीटर मीटर सब नौ ही है।
नऊ मीटर मध्ये नऊ मीटर आहे लेस ही, एकशे ऐंशी ला येऊन जाईल. की क्रिस्टल आहे क्या ये?
नहीं, एक्रेलिक प्लास्टिक है, एक्रेलिक है
हा, ॲक्रेलिक लेस आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, ये किस पे लगता है? साडी, ब्लाउज?
सब, साड़ी और ब्लाउज।
साडी आणि ब्लाउजला ॲक्रेलिक लेस क्या?
हम्म
अच्छा, तो कैसा बंडल है पूरा?
ये आएगा थ्री एटी का,
तीनशे ऐंशीला पूर्ण बंडल आहे. आणि किती मीटर आहे?
नौ मीटर,
नऊ मीटरच आहे. तीनशे ऐंशीला आहे, बघू शकता. वन एटीला ही आहे. काय किती मीटर आहे भैया?
नौ मीटर,
नऊ मीटर आहे. आणि काय प्राइस आहे?
वन एटी नौ मीटर।
वन एटी, एकशे ऐंशीला नऊ मीटर आहे ही पण.
हाँ,
तर ना यांच्याकडे कंबर बेल्ट वगैरे पण आहेत. हे बघा, बघू शकता प्रत्येक ह्याच्यामध्ये व्हरायटी आहेत. आणि रॉ मटेरियल पण आहे यांच्याकडे. आरीवर्कचं आहे का?
अरे
आरीवर्कचं रॉ मटेरियल आहे हे बघा पूर्ण. आणि हे पॅच तुम्हाला दाखवले, यांचे डिस्प्लेला लावलेले आहे. आपण यांची प्रॉपर व्हिडिओ घेतलेली आहे. हे बघा, हे सगळं रॉ मटेरियल आहे आरीवर्कचं. बघा, ह्यामध्ये कलर आहेत भरपूर सारे. भैया बंच की प्राइस क्या है?
टू सिक्सटी से स्टार्ट है।
अच्छा, दोनशे साठ पासून स्टार्ट आहे. बघा, इथे आपण गणपतीला पण डेकोरेशन, गणपतीच्या डेकोरेशनसाठी पण तुम्ही लावू शकता.
गणपति बहुत चलता
आणि या माळा आहेत. भैया काय कॉस्ट आहे माळांची?
दोन सौ बीस का बीस मीटर,
अच्छा, दोनशे वीसचा वीस मीटर.
बीस मीटर।
आणि हा सगळा आरीवर्कचा किंवा गणपतीच्या डेकोरेशनसाठी जो आपल्याला रॉ मटेरियल लागतो तो पण यांच्याकडे आहेत. बघू शकता, बीड्स आहेत त्यांच्याकडे, मोती आहेत आणि ह्या माळा पण आहेत यांच्याकडे. इकडे पण लेसचं सेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. पण सगळं आरीवर्कचं रॉ मटेरियल आहे हे बघा. आणि इकडे पण सगळं लेसचं सेक्शन आहे हे बघा. आणि हे काय आहे दादा?
लटकन है, गणपति में चलता है
अच्छा, दिखाओ ना जरा वो भी.
वो, गणपति में लगता है अभी लटकन।
अच्छा, हे बघा, जे गणपतीला लटकन लागतात ना ते पण ह्यांच्याकडे. काय कॉस्ट आहे याची?
पचास रुपये पीस, पन्नास रुपये।
अच्छा, पन्नास रुपयाला पीस आहे हे. यात पण खूप सारे व्हरायटी आहे. हे बघा, इकडे पण सगळं लेसचं सेक्शन आहे, पॅच वगैरे सगळे इथे लावलेले आहेत. हे पण इथे सगळं. आणि हे बघा, हे जे गणपतीला आपल्याला डेकोरेशनला लागतं ते पण हे यांच्याकडे आहे. हा पूर्ण लेसचा सेक्शन आहे. हे बघा, हे सगळे लटकन आहेत का दादा?
हाँ हाँ, इस तरह
चे लटकन आहेत असे सुंदर असे. दादा काय आहे कॉस्ट?
वो डजन लोगे तो पड़ेगा फोर एटी का चालीस रुपये पीस.
अच्छा, डझन घेतले तर फोर एटीचे पडणार का? हे बघा.
एक सौ बीस का डजन.
अच्छा, एकशे वीसला हे डझन आहेत का? हे बघा,
बहुत मिलेगा.
खूप सारे आहेत लटकन इथे. हा पूर्ण लटकनचा सेक्शन आहे. हे बघा, पूर्ण खालपासून लटकनचं सेक्शन आहे. हे बघा. तर यांच्या शॉपचं नाव आहे वेराई फॅन्सी लेस. तर अं, या खूप सुंदर सुंदर आणि खूप स्वस्त आहेत. मला तर स्वस्त वाटल्या इथे. तर मला असं वाटलं की ही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर झालीच पाहिजे, म्हणून मी हा शॉप एक्सप्लोर करायचा विचार केला. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पाहिलंच असेल की यांच्या शॉपमध्ये खूप सारी व्हरायटी आहे. पॅच, लेस, लटकन, आरीवर्कचं रॉ मटेरियल. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.